म्हसवड पोलिसांचा अवैध धंद्यांवर कारवाईचा धडाका. एकाच दिवसात दारू, जुगार आणि मटका अशा अवैध धंद्यांवर कारवाई करून तब्बल सहा गुन्हे दाखल करून बारा आरोपींवर अटकेची कारवाई. मटका घेणाऱ्या लोकांसोबत मटका मालक यांच्यावर सुद्धा कारवाई. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह दमदार कामगिरी. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंदे मोडून काढण्याकरता सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी कठोर पावलं उचलले. या अनुषंगानं म्हसवड हद्दीतील हिंगणी राजेवाडी रोडजवळ असणाऱ्या दर्शन किराणा दुकानाच्या आडोशाला मटका घेणाऱ्या, विरळी येथे मटका घेणाऱ्या, विरळी येथे जुगार पत्ते खेळणाऱ्यांना, त्याचबरोबर मासाळवाडी हद्दीतील मोदी धाब्याच्या आडोशाला दारू विकणाऱ्या, तसेच जय मल्हार धाब्याच्या आडोशाला दारू विकणाऱ्या, ढाकणी येथे दारू विकणाऱ्या तब्बल बारा आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर अटकेच्या अनुषंगानं कारवाई करण्यात आली आहे. काकासो आगतराव जाधव, बाळासाहेब रामचंद्र पानसांडे, कल्याण अण्णा ओहाळ, प्रियंका रामचंद्र भंडारे मटका घेणाऱ्या मालकांची नाव आहेत. बबन उमाजी काळेल, बापू विठोबा वाघमारे, उद्धव सीताराम यादव, भानुदास तुळशीराम काळेल, बाबा बबन धुमाळ ही जुगार खेळणाऱ्या लोकांची नाव आहेत. नवनाथ महादेव मासाळ, संजय सुखदेव कोडलकर, तातोबा गोजाबा कांबळे ही दारू विक्री करणाऱ्या लोकांची नाव आहेत. तरी वरील सर्व आरोपींवर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यापुढे देखील अवैध धंद्यांवर कारवाईचा बडगा चालूच राहणार असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी सांगितलं. सदरची कामगिरी माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, पोलीस अंमलदार देवानंद खाडे, भगवान सजगणे, शशिकांत खाडे, रुपाली फडतरे, नीता पळे, मैना हंगे, अमर नारनवर, सुरेश हंगे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, विकास ओंबासे, अनिल वाघमोडे, युवराज खाडे, राहुल थोरात यांनी केलेले आहे. खबर गावाकडची, संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.